महात्मा ज्योतिबा फुले ज्या क्रांतीकडे वळले ती क्रांती म्हणजे शिक्षणाची, ती क्रांती म्हणजे स्वातंत्र्याची, ती क्रांती म्हणजे शेतकऱ्यांची, ती क्रांती म्हणजे शेतमजुरांची, ती क्रांती म्हणजे पीडित लोकांची, बहुजन लोकांची. की ज्या काळी शिक्षणाचा अधिकारी सामान्य लोकांना नव्हता, त्या काळी सनातनी परंपरेचे होते, त्यांच्या अधिपत्याखाली जे सरकार चालत होतं किंवा प्रशासन चालत होतं त्या प्रशासनाचे बळी ठरलेले लोक, त्यांचा नेता म्हणून महात्मा ज्योतिबा फुले होते. आणि त्यांनी जे त्या काळी कार्य करून ठेवलं, तर महात्मा ज्योतिबा फुलेंचं कार्य आपल्याला थोडक्यात मांडता येणार नाही, कारण की ते कार्य विस्तीर्ण आहे. त्यांचे खंड जर आपण वाचले तर अनेक खंडात लक्षात येईल की शेतकऱ्यांचा आसूड, माझी गुलामगिरी असे अनेक ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. याच पलीकडे जाऊन जर आपण विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी जे शोधण्याचं कार्य केलं ते महात्मा फुलेंनी प्रथम केलं. कारण की रायगडावर विस्तीर्ण पडलेल्या त्या रायगडावर समाधी कुठं आहे हे कोणालाच ठाऊक नव्हतं. त्या काळात महात्मा फुले यांनी ती समाधी शोधण्याचं कार्य केलं आणि त्याही वेळी काही सनातनी लोकांना त्यांनी सनातनी लोकांनी त्यांना विरोध केला. तोही विरोध न जुमानता त्यांनी ते समाधी शोधून काढली आणि शोधून काढल्यानंतर यथोचित छत्रपती शिवाजी महाराजांची तिथे समाधीस्थळी पूजा केली. पूजा करून थांबलं नाही काम, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात झाले पाहिजे, सामान्य लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे, म्हणजे अत्यंत सोप्या भाषेत त्यांनी पोवाडा रचला. आणि त्या पोवाड्याचे आज आपण पाहतो की संपूर्ण देशात नव्हे तर जगात जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला जातो तो पहिला पोवाडा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा फुले यांनी रचलेला. हंटर आयोग आला होता, शेतकऱ्यांवर नापिकी झाली होती, दुष्काळ पडला होता आणि अशा परिस्थितीत शेतसारा वसूल करण्यासाठी इंग्रजांच्याकडून मोठा अन्याय शेतकऱ्यांवर होत असताना महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांची बाजू मांडताना फाटले कपडे घालून त्या हंटर आयोगासमोर गेले आणि आपल्या शेतकऱ्याची काय स्थिती आहे हे सांगितली. जेव्हा महात्मा फुलेंनी स्थिती सांगितली तेव्हा त्या हंटर अधिकाऱ्याला कळलं की खरोखर शेतकऱ्यांची स्थिती गंभीर आहे आणि यांचा शेतसारा माफ केला पाहिजे, म्हणून त्याकडे त्यांनी तो शेतसारा माफ करून घेतला. उत्कृष्ट कंत्राटदार होते. ज्या ज्या क्षेत्रात ज्या ज्या क्षेत्रात त्यांनी पाय ठेवला त्या त्या क्षेत्रात त्यांनी नाव लौकिक केलं. खडकवासला जे धरण आहे पुण्याचं ते त्यांनी निर्मिती केलेलं. असे अनेक चांगल्या चांगल्या जे महानगरपालिका आहे मुंबईची ते त्यांनी निर्माण केलेली महानगरपालिका आहे. असं चांगलं कंस्ट्रक्शन जे आजही पर्यंत शाबूत दिसते आपल्याला. आपण पाहतो की आज जर आपण मोर्शी रोडनं गेलो अमरावती ते मोर्शीपर्यंत तर रस्त्याला आता तीन वर्षाआधी तयार झालेल्या रस्त्याला भेगा पडलेल्या आहे, काही धरणं तडकीच गेलेली आहे. परंतु आजही आपण जर पाहिलं तर ते धरण जसंच्या तसं आहे, ते बिल्डिंग जशाच्या तशा आहे आणि सर्व वस्तू शाबूत आहे. शाबूत मनाच्या माणसानं शाबूत कार्य केलं तर ते कार्य नक्कीच चांगलं असतं. देश, देव, धर्म ह्या सर्व गोष्टीला त्यांचा विरोध नव्हता, पण मधात मध्यंतरी जे पाखंड करणारे लोक जे असतात, मिडिएटर जे लोक असतात की हा अधिकार आमचा आहे तुमचा नाही, तर तो अधिकार संपवण्याचं काम महात्मा फुले यांनी केलं. कारण कसं आहे की देवाच्या मद देवाच्या आणि माणसांच्या भक्ताच्या आणि देवाच्या मधात दलालाचं काही कारण नाही. ते पूजा तुम्ही आम्ही कोणीही करू शकतो. आणि सरळ सरळ त्यांनी सांगितलं की देवाची भक्ती करण्यास आपल्याला काही हरकत नाही, आपल्याला मध्यस्थीची गरज नाही, कोणीही करू शकतं. आणि इतकंच नव्हे तर शिक्षणाची सुरुवात घरापासून करायला असते. आपण काय करतो, आपण दुसऱ्याच सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण. महात्मा फुले यांनी तसं केलं नाही. महात्मा फुले यांनी काय केलं की स्वतःच्या पत्नीला पहिले साक्षर केलं. साक्षर केल्यानंतर इतरांना साक्षर करण्याचं व्रत त्यांनी पत्नीला घ्यायला लावलं. त्या काळात अनेक चालीरूढी परंपरा होत्या, सती जाण्याचा प्रकार होता. प्लेगची साथ आली मध्यंतरी, त्यांचे अपत्य त्यात दगावले, अनेक नुकसान त्यांचं झालं, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, घरादारातून बाहेर काढलं गेलं. सर्व नुकसान सहन करत त्या व्यक्तीनं एक सामाजिक जबाबदारी म्हणून आपल्या देशाच्या सर्वांगीण विकासासाठी जे कार्य केलं ते नक्कीच वाखण्याजोगं आहे. एवढंच नव्हे तर पुढं पुढं महात्मा फुले यांनी जी शाळा काढली पुण्याला, त्या शाळेत ते त्यांना सहकार्य करणारे की जे शाळा उभारणीच्या काळात आणि त्यांना आर्थिक मदत करणारे चिपळूणकर नावाचे ब्राह्मण गृहस्थ होते, त्यांनी त्यांना तन मन धनपूर्वक मदत केली. असे अनेक कितीतरी लोक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते की ज्या काळात सावित्रीबाईला घरापासून शाळेपर्यंत जायला शेणखत खाऊन, चिखल खाऊन, दगड धोंडे खाऊन त्या शाळेत पोचायचं होतं आणि तिथून एक साडी सोबत घेऊन जायची, तिथं बदलायची, तिथून दुसरी साडी घालून यायची. ही परिस्थिती असताना जातीला विशिष्ट चौकटीत उभं करून त्या जातीला सरसकट बदनाम करणं म्हणजे हे त्या आजकालच्या ऐतिहासिक तज्ज्ञांनी ठरवून ठेवलेलं आहे. परंतु सर्वच समाजात असे चांगले लोक असतात, सर्वच समाजात वाईट लोक असतात. आपण समाजातलं चांगलं घ्यायचं असते, वाईट सोडून द्यायचं असते. म्हणून पुस्तक वाचताना, साहित्य वाचताना, गद्य पद्य वाचताना जो आपण आपलं मस्तिष्क जागेवर ठेवून वाचलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की जो कवी, लेखक, विचारवंत आपले विचार मांडतो तो एकाच अँगलने मांडत असतो, कारण तो त्याचं मत त्यामध्ये लिहित असतो, तो इतिहास नसतो लिहित, तर त्याचं मत त्यामध्ये सम्मिलित करत असतो. म्हणून वाचताना कोणाचे लेख आपण वाचतो, काय वाचतो, कसे वाचतो, किंवा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये अनेक भ्रमित करणारे लेख अनेक लेखक लिहितात, त्यांचं नाव खाली असते, नंबर नसते, किंवा ते कोणाचे नाव टाकून दिले, कोणी मेसेज टाकून देतं, आपण त्यावर विश्वास ठेवून आपसी संबंध खराब करून घेतो. महात्मा फुलेंनी यापैकी सांगितल्यापैकी असे कोणतेच अनुचित कार्य केले नाही. त्यांनी जे कार्य केले हे समाजाच्या हिताचे कार्य केले आणि समाजाचं हित जोपासता जोपासता अखेरचा श्वास घेतला. आणि या महात्मा फुलेंच्या कार्याला उजाळा देण्यासाठी आज सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं सतत इथे कार्यक्रम राबविला जात असतो. त्या कार्यक्रमात मला आज बोलावलं, मान सन्मान केला, त्याबद्दल राजनभाऊ देशमुख, संदीप दादा अकोलकर, दत्ताभाऊ पांढरीकर, काशीराव दादा चांदूरकर, निखिल दादा, ताई, शैलताई.